ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सकल कोळी महादेव,मल्हार,टोकरे, ढोर कोळी जमातीच्या संविधान हक्कासाठी आमरण उपोषण. चौथ्या दिवशी लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, सोमवारी चक्काजाम करणार. सोलापूर जिल्हा परिषद सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार येथे सुरू असलेल्या सकल कोळी महादेव,मल्हार,टोकरे, ढोर कोळी जमातीच्या संविधान हक्कासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवशीही लोकप्रतिनिधी न फिरकल्याने जमात बांधवातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे सोमवारी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लाखोच्या संख्येने उपस्थिती दाखवून सोलापूर जिल्हा परिषद चौकात चक्काजाम आंदोलन करून शासन व लोकप्रतिनिधींना आपली ताकद दाखवून द्यावे, असं आवाहन शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांनी केलं आहे. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर येथे कोळी महादेव,मल्हार,टोकरे, ढोर कोळी जमातीच्या संविधान संविधानिक व न्याय हक्कासाठी बाळासाहेब बळवंतराव दत्ता सुरवसे, अभिमान घंटे, सूरज खडाखडे व माशाप्पा कोळी हे पाच जमात बांधव अंत्य अन्नत्याग उपोषण करणार आहेत. गेल्या चार दिवसापासून महाराष्ट्रातील विविध भागातून पाठिंबा दर्शवण्यासाठी बहुसंख्य जमात बांधव येत आहेत. आज शिरोळ तालुक्यातून भगवान शंकर कोळी, मारुती देवसाब कोळी, जिल्हा सचिव रमेश शंकर कोळी, शरद रमेश कोळी, अनिल गावडे व दिलीप शिरढोणे यांनी उपस्थिती लावून पाठिंबा व्यक्त केला. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमली.